शेतकरी मित्रांनो नमस्कार. Amol omase official YouTube चॅनलवर सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक स्वागत. या आठवड्यातील हिरो ठरलेल्या शेतकऱ्याची आपण मुलाखत घेत आहे. मुलाखतीमध्ये आपण शेतकऱ्याने पाठवलेला व्हिडिओ शेतकऱ्याचा लावत आहे आणि ऑडिओ पण आपण शेतकरी मित्रांनो घेत आहे. दादा, तुमचे नाव आणि पत्ता सांगा.
अं, नाव सर गणा बालाजी कर्डिले, राहणार नागापूर, तालुका जिल्हा नांदेड.
हं. आपली व्हरायटी कुठली आहे?
व्हरायटी पंचगंगा गौरव सुपर.
बर, लागण करून किती दिवस झाले ते प्लॉटला?
तीन महिने झाले सर.
बर, मग आपले शेड्यूल घ्यायच्या अगोदर काय परिस्थिती होती आणि शेड्यूल घेतल्यानंतर काय काय तुम्हाला रिझल्ट आलेले आहेत?
एक तीन साडेतीन फुटाची हाईट झाली सर वांग्याची.
हा.
त्याला माल असा बिलकुलच नव्हता सर. एक तीन ते चार किलो माल निघालता एक ते दोन वेळेस, त्याच्यामध्ये बी ते माल किडकाच निघालता सर. माल त्याला असा बिलकुल लागत नाही गेलता.
बर बर आपण शेड्यूल दिल्यानंतर तुम्हाला किती दिवसात रिझल्ट आला?
रिझल्ट तर सर आपण पहिली ड्रिचिंग आणि फवारणी तुम्ही दिल्याच्या नंतर पहिल्या बारलाच आपल्याला फरक त्याचा जाणवला.
हा.
आणि तुम्ही जे या पंधरा दिवसामध्ये ते त्याचं स्टेटमेंट जे दिलं त्याच्यामध्ये सर आपला एक एक दहा दिवसाच्या अंतरानं माल आपला चालू झाला तर एक दिवस आड करून एक क्विंटल ते सव्वा क्विंटल माल त्याचा चालू झाला.
हा. बर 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 आणि त्यात किडीचं प्रमाण किती आहे?
किडीचं प्रमाण सर बिलकुल निघालं नाही. एक चार ते पाच वांगे म्हणा, एक दहा वांग्यापर्यंत निघू लागले एक क्विंटलमध्ये.
शंभर किलो वांग्यामध्ये किलोभर किडका निघत आहे.
हो, एक किलो बस, एक किलो.
हा, पंधरा दिवसामध्ये तुम्हाला एकदम जबरदस्त रिझल्ट आला.
जबरदस्त जबरदस्त आला सर. बिलकुल त्याला मालच नव्हता सर, उपटून काढायच्या पोझिशनमध्ये होता. पण मग आता एक फेसबुकवर जाहिरात बघितल्याच्या नंतर फोन लावा तुम्हाला विचार करून लावलो सर.
हा.
चार दिवसाच्या चार दिवस
बर बर
उपटून काढायचा विचार येऊ लागला सर त्याला. म्हणजे कसा आहे, माल बिलकुलच लागणार गेलता.
बरं, एवढ्या लांबून आज नागपूर आणि आपला सांगली ह्याच्यात कमीत कमी पाच सहाशे किलोमीटर अंतर आहे.
हो ना सर.
आपण जे दिलेले औषध असू दे किंवा मला तुम्ही फोन केला, ह्याच्यात काय काय तुम्हाला समस्या म्हणजे काय काय अडचणी आल्या, काय काय अडचणी आल्या?
अडचणी काही नाही सर. तुम्ही जे प्रोडक्ट सांगले सगळे प्रोडक्ट नांदेडला भेटून गेले.
हा.
तुम्ही जेवढं सांगितलं तेवढं भेटून गेलं आणि जितकं तुम्ही सांगलं तितकं टायमाच्या टायमाला आपण केलं सर, तारखेच्या तारखेला.
बर
त्याच्यामध्ये बरोबर आपल्याला रिझल्ट चांगला आला सर.
बर बर इतर शेतकऱ्यांना काय सांगशील तुम्ही? ऑनलाईन कन्सल्टिंग घेतल्यावर मी दिलेल्या माझ्या कन्सल्टिंगचे रिझल्ट येतात का नाही, काय सांगशील?
नाही सर, ऑनलाईन कन्सल्टिंग घेऊनच शेती करण्यात अर्थ आहे सर. असे मी भरपूर फवारण्या करीत गेलो सर. महिन्याला एक आठ हजार ते नऊ हजार रुपये माझा खर्च होत गेला आहे.
हा.
तर मला असं बिलकुल त्याला लागतच गेलं नाही. म्हणजे आपण काय टाकावं आणि कोण्या वेळेस काय फवारावं ते आपल्याला काही बी समजत गेलं नाही सर.
बर बर.
हां, जे तुम्ही जे सांगलं ते तुम्ही जे अदलून बदलून जे देत गेल्या त्याच्यानंतर आपल्याला त्याचा फरक जाणवला सर.
हम्म.
म्हणजे आम्ही बी खर्च करत होत्या, मात्र रिझल्ट आमचा येत नव्हता सर.
हम्म. बर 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 आता आपण शंभर पैकी किती मार्क देशील आपल्या कन्सल्टिंग बद्दल?
शंभरला शंभर पैकी द्यायला काय हरकत नाही सर.
बर.